शहरातील शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता पोलीस प्रशासन नेहमीच 24 तास तत्पर असत. मात्र मूर्तिजापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून घडत असलेल्या घटनावरून गुन्हेगारांवरील पोलिसांचा धाक जणू कमीच झाला असल्याचे नुकत्याच घडलेल्या शहरातील जुनी वस्ती स्थित असलेल्या सुभाष दूध डेअरीत काम करणाऱ्या युवकांवर झालेल्या लोखंडी रॉडने हल्ल्यावरून स्पष्ट होत आहे. 16 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास दूध डेअरीत काम करणाऱ्या विशाल शरद पवार नामक 18 वर्षीय युवकास आरोपी अब्दुल जफर अब्दुल अन्नान या 32 वर्षीय युवकाने क्षुल्लक कारणावरून लोखंडी रॉडने मारहाण करून जखमी केल्याची गांभीर्यजनक घटना समोर आली आहे आणि हा सर्व प्रकार CCTV फुटेजमध्ये कैद झाला आहे. मारहाण करण्याचे निमित्त होते ते म्हणजे मला आधी दूध का नाही दिले, मी कोण आहे ओळखत नाही का, एवढेच. या घटनेमुळे मात्र व्यापारी वर्गात मोठी भीती निर्माण झाली आहे. पुढील तपास शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक आशिष शिंदे आणि सूर्यवंशी अंमलदार सुरेश पांडे, नंदकिशोर टिकार, सचिन दुबे, गजानन खेडेकर, विजय साबळे करीत आहेत.
प्रशांत दादा, काय सांगाल नेमकी आपल्या डेअरीच्या एका याच्यामध्ये शाखेमध्ये काल जी घटना घडलेली आहे काही दिवसांपूर्वी, काय नेमकी घटना होती?
काही दिवसात म्हणजे कालच ते घटना घडलेली आहे. काल जुनी शाखा वस्तीची जी शाखा आहे सुभाष दूध डेअरीची, तिथं काम करणारे कर्मचाऱ्यावर रॉड घेऊन तिच्या नाव जफर म्हणून या मुलगा गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, त्यांना अंदर घुसून दुकानात शिरून हल्ला केला आणि तिथं नासधूस करण्याचा प्रयत्न केला. परंतु उपस्थित जमाव आणि तिथं असलेले आपले मेजर इरफान शेख ते वस्तीवर असताना त्यांच्या लक्षात आलं तर ते ताबडतोब तिथं पोहोचले. त्यांनी ते रॉड वगैरे ते पोलीस चुकवली, मोठी घटना टळली. परंतु याच्यामुळे व्यापारी वर्गामध्ये धास्तीचं वातावरण निर्माण होतं आणि या लोकांना जर पण धन्यवाद देतो महेंद्र साहेब, जाधव साहेब, त्यांना ताबडतोब
आता मला सांगा, काही दिवसांपासून जे मूर्तिजापूरमध्ये लगातार घटना घडत आहेत, चोरीच्या असतील किंवा अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या धमकी दाव्याच्या, याच्यामध्ये कुठेतरी व्यापारी वर्गामध्ये धास्ती बसली आहे किंवा एकीकडे कुठे या अशा आरोपींना पोलिसांचा धाकच राहिला नाही असं वाटतं?
बरोबर आहे, व्यापारी वर्गामध्ये जनसामान्यामध्ये अशा घटनेमुळे जसं भीतीची वातावरणाची निर्मिती होते. परंतु काल ठाणेदार साहेबांनी ताबडतोब त्यांना शोधून आणलं आणि ते पनिशमेंट पण दिली आणि त्याला बंदोबस्त केला. त्याच्यापुढे थोडासा व्यापारीमध्ये असा एक समाधानकारक प्रतिक्रिया येत आहे.
कॅमेरामॅन अमेय आगरकरसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, CEN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।